आपण पाहत आहात LIVE BHARAT मराठी, आवाज जनसामान्यांचा. डहाणू तालुक्याला लाभलेला समुद्रकिनारा जसा पर्यटकांना आकर्षित करतो, त्याचप्रमाणे डहाणू भागात मोठ्या प्रमाणात पिकणारं आणि जिभेवर गोडवा आणणारं चिकू फळ प्रसिद्ध आहे. चिकूला जागतिक बाजारपेठेत नावलौकिक मिळावा आणि चिकूपासून बनणाऱ्या नवनवीन खाद्यपदार्थांची चव पर्यटकांसह जगभरात पसरावी यासाठी बोर्डी येथे गेली 4 वर्षे चिकू महोत्सव आयोजित केला जातोय. चिकूचे फळ सर्वप्रथम भारतात ते इराण मार्गे आले. उष्ण पण खारे हवामान त्याला मानवणारे, त्यामुळे समुद्र किनाऱ्याच्या प्रदेशात त्याचा गोडवा अधिकच. वर्षातून दोनदा येणारे याचे पीक भारतात प्रथम उत्तर भारतात रुजले, तरी त्याचा गोडवा अधिक वाढवला तो डहाणू, घोलवड, बोर्डी या समुद्र किनारपट्टी प्रदेशातील बागायतदारांनी. या भागात इराणी लोकांनी त्यांच्या बागांतून घोलवडला चिकूची ओळख दिली. स्वातंत्र्योत्तर काळापासून ते आतापर्यंत पाठ्यपुस्तकांत घोलवडचा चिकू अशी असलेली ओळख भारतभरात व आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याच्या ध्येयानं बोर्डी परिसरातील बागायतदारांनी चिकू महोत्सव ही संकल्पना 2013ला अंमलात आणली. राज्याचे दुग्ध विकास तसंच इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे व डहाणूचे आमदार विनोद निकोले यांच्या उपस्थितीत शनिवारी चिकू महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्र, गुजरातसह आणि डहाणू बोर्डी समुद्रकिनारी पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटक महोत्सवात हजेरी लावत चिकू महोत्सवाचा आनंद लुटतायत. चिकू महोत्सवात विविध स्टॉल लावण्यात आले असून त्यामध्ये चिकूपासून बनविलेले विविध पदार्थ, आईस्क्रीम, चिकू पावडर, चिकू मिठाई, चिकू चिप्स इत्यादी ठेवण्यात आले आहेत. या व्यतिरिक्त बांबूपासून बनवलेले विविध बांबूंच्या वस्तू, वारली पेंटिंग, घरातील सजावटीचे विविध वस्तू, तांदळापासून बनवलेले खाद्यपदार्थ, आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवणारे देखावे, खाद्यपदार्थांची मेजवानी इत्यादी पर्यटक व या महोत्सवाला भेटी देणाऱ्यांना आकर्षित करतात. चिकू महोत्सवात पर्यटकांना सर्वाधिक आकर्षित करत आहेत ते म्हणजे चिकूपासून बनवलेले मिठाई, आईस्क्रीम आणि आसपासच्या आदिवासी परंपरेवर आधारित आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवणारा आदिवासी तारपा नृत्य, तसंच हस्तकलेने तयार केलेले तारपा वाद्य व इतर कलाकुसर मुंबई, गुजरात आणि इतर ठिकाणाहून येणारे पर्यटक खरेदी करताना दिसून येतात. शनिवारपासून सुरू असलेल्या या महोत्सवाला लाखो पर्यटक आणि देशभरात असलेले पारशी इराणी समाजाचे अनेक कुटुंब आवर्जून भेटी देतात. LIVE BHARAT मराठी आपण.